नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. नांदेड येथे गुरुपौर्णिमा भावसार सेनेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी. नांदेड येथे भावसार सेनेच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आद्य संघटक श्री महादेवरावजी तेलकर यांच्या प्रतिमेचे पुष्पपूजा व दीपपूजा करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की, गुरु हे आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेत असते. गुरु हेच आपले मार्गदर्शन असतात.
पासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाकडून मला काहीतरी शिकायला मिळालेलं आहे.
गुरु हे आपल्याला शिक्षण देत असतो.
त्या सर्व आबाला गुरूंना,
शिक्षणाची ताकद हीच समाज परिवर्तनाची खरी दिशा आहे. वाटेवरती काटे वेचीत चाललो, मला वाटले जसे फुलात चाललो.
या गुरुपौर्णिमे दिवशी मी वंदन करते आणि खरंच आपण गुरुपौर्णिमेच्या माहितीबद्दल.
समाज ऋण फेडण्यासाठी नवयुवकांनी सतत समाजकार्य केले पाहिजे. भावसार सेनेचे राज्य उपाध्यक्ष सौ कल्पना पुरनाळे यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की, प्रत्येक क्षेत्रात ज्ञान देणारे, माहिती देणारे, मार्गदर्शन हे गुरु असतात. गुरु ऋण समाज ऋण फेडण्यासाठी समाजकार्य केले पाहिजे. गुरु आणि शिष्य यावर सविस्तर माहिती त्यांनी दिली. पैलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भावसार सेनेचे राज्य सचिव अभिषेक ताकझुरे यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की, युवकांनी समाजसेवा, आई वडिलांची सेवा केली पाहिजे. समाजसेवा हीच ईश्वर सेवा आहे. भावसार सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रदीप सोनवणे यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की, मला बोलायला, चालायला, समाजात समाजसेवेची आवड निर्माण करणारे आमचे आदरणीय श्री रामदास पेंडकर तानूरकर हे त्यांना वंदन.
ज्यांनी मला घडवलं, ज्यांनी मला लढायचं शिकवलं, लढता लढता जिंकण्याचं शिकवलं आणि जिंकल्यानंतर पाय अजून परत.
भावसार सेना संघटनेचे काम करीत असताना सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने काम केले पाहिजे. समाजसेवा हीच ईश्वर सेवा आहे, आपले कर्तव्य आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अनिल चंदेले यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की, आपल्या हिंदू धर्मातील गुरु शिष्य परंपरेला, हिंदू संस्कृतीला जोपासले पाहिजे. गुरूंचे आदर, आदेशाचे पालन हेच यशाच्या शिखराकडे जाण्याचा मार्ग आहे.
ज्यांनी मला घडवलं, ज्यांनी मला लढायला शिकवलं, लढता लढता जिंकायला शिकवलं आणि जिंकल्यानंतर पाय अजून परत.
यावेळी कारामुंगे, रुक्मिणी पेंडकर, भावसार बंधू आणि भगिनी उपस्थित होते. चंद्रकांत बुलबुले यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे व कार्यकर्त्यांचे तसेच उपस्थित सर्व बंधू भगिनींचे आभार मानले. Ratnapur news, Nanded.